sangamner तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील घारगाव बोरबन विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड घारगाव या सोसायटीसमोर भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा नाव असलेला आनंदाचा शिधा वाटपाचा बॅनर लावण्यात आला आहे. या बॅनरवर आक्षेप घेत बोरबनगावचे माजी सरपंच ज्ञानदेव गडगे यांनी शाई टाकत आक्षेप नोंदवला आहे. या निमित्ताने त्यांनी हा आनंदाचा शिधा वाटप भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने आहे की संस्थेचा की सोसायटीचा की संबंधित आमदार खासदारांचा की शासनाकडून आहे, भारतीय जनता पार्टीचा प्रचार तर नाही ना, असे विविध प्रश्न उपस्थित करत संबंधित अधिकारी वर्गाने तातडीने दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी गडगे यांनी केली आहे.
की आनंदाचा शिधा ही जी केंद्र सरकारची कल्पना आहे अतिशय चांगली आहे. निमित्त आहे श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने आनंदाचा शिरा याचं वाटप चालू झालं आहे. सन्माननीय पंतप्रधानांचा त्या ठिकाणी फोटो आहे, मुख्यमंत्र्यांचा आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आहे, त्या खात्याच्या मंत्र्यांचा देखील फोटो आहे, पालकमंत्र्यांचाही फोटो आहे. आक्षेप माझा या ठिकाणी जो भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा हा हे जे नाव आहे या नावाला विरोध असून या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या खासदाराचा का फोटो नाही, अकोले विधानसभा मतदारसंघाच्या आमदाराचा का फोटो नाही, अकोल संगमनेर विधानसभा मतदारसंघाच्या आमदारांचा का फोटो नाही? आणि असं जर असेल तर यातून हा भारतीय जनता पार्टीचा आनंदाच्या शिधा नावाने प्रचार तर नाही ना? कृपया या ठिकाणी पुरवठा विभागाचे जे तहसीलदार, कलेक्टर, आयुक्त जे कोणी अधिकारी असतील त्यांनी याची तातडीने दखल घेऊन याच्यावर हे अशा प्रकारचे बोर्ड तालुक्यात अनेक ठिकाणी लागलेत, कृपया याची तातडीने दखल घ्यावी. आणि हा जो आनंदाचा शिधा आहे हा या कोणी संस्थांचा आहे, संस्थेचा आहे, घारगाव बोरबन विविध कार्यकारी सेवा सोसायटीचा की शासनाचा की संबंधित आमदार खासदारांचा, याचा कोणाचा आहे याबद्दलचा खुलासा पुरवठा अधिकाऱ्याने करावा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो.
आनंदाचा शिधा बॅनरवर शाई टाकल्याची माहिती समजताच भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी घारगाव येथे धाव घेत पाहणी केली व घारगाव पोलीस ठाणे गाठत तक्रार दाखल केली आहे. तक्रारीत म्हणले आहे की घारगाव बोरबन सोसायटीत शिधा वाटपाचे कार्यक्रम सुरू असल्याने सोसायटीसमोर भाजपाच्या वतीने आनंदाचा शिधा वाटपाचा बॅनर लावला आहे. सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी दुपारी शिधा वाटप सुरू असताना ज्ञानदेव सखाराम गडगे राहणार बोरबन यांनी बॅनरवरील भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा या नावावर शाई टाकत विद्रूप करून नुकसान केले व त्याचा व्हिडिओ बनवला आहे. सुनील दत्तात्रय आहेर राहणार घारगाव, बाळासाहेब जाधव राहणार घारगाव, बाळासाहेब नामदेव गाडेकर राहणार बोरबन यांनी संगनमताने व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियावरून व्हायरल व भारतीय जनता पक्षाची बदनामी केली आहे, असे शैलेश काशीनाथ फटांगरे, भारतीय जनता पार्टी अहमदनगर युवा मोर्चा उत्तर नगर उपाध्यक्ष यांनी घारगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हणले आहे.
काल घारगाव येथे आनंदाचा शिधा याचे बोर्ड लावण्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने बोर्ड लावण्यात आले होते. आज काँग्रेसचे काही ज्ञानदेव गडगे यांनी त्या बोर्डवर शाई फेकून त्या बोर्डचं विद्रुपीकरण करण्यात आलं. त्यावर श्रीराम प्रभूंचा फोटो व छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो व आमच्या मोदी साहेबांचे, विखे साहेबांचे फोटो हे लावलेले होते. तरी त्या बोर्डचं विद्रुपीकरण झालेलं आहे. संबंधित व्यक्तींवर घारगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
संगमनेर तालुक्यातील घारगाव येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या समोर लावलेला आनंदाचा शिधा हा बोर्ड, याच्यावर काही ग्रामस्थांनी शाई लावून तो विद्रुपीकरण करण्याचं काम हे केलेलं आहे. खऱ्या अर्थाने शिधा वाटप हा गरिबांसाठी, ग्रामस्थांसाठी फार महत्त्वाचा विषय आहे. मात्र याचंही राजकारण केलं जातं, याबद्दल खऱ्या अर्थाने वाईट वाटतं. भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी या शिधा वाटपाच्या कार्यक्रमाचा बोर्ड लावण्यात आलेला होता. त्या बोर्डावर प्रभू रामचंद्रांचं चित्र होतं, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि त्याचबरोबर सर्वच ज्येष्ठ नेत्यांचे फोटो त्यावर लावण्यात आलेले होते. भारत सरकारच्या वतीनं हा शिधा वाटपाचा कार्यक्रम असल्यामुळे खऱ्या अर्थाने याचं नागरिकांच्या वतीने स्वागत व्हायला पाहिजे होतं. मात्र राजकीय विचारांनी प्रेरित असलेल्या काही माणसांनी या बोर्डाला विद्रुपीकरण करण्याचं काम करून शाई फासण्याचं काम केलेलं आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या कृत्याचा निषेध करतो. आमचे युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेशजी फटांगरे यांनी घारगाव पोलीस स्टेशनला जाऊन त्याबद्दल रीतसर तक्रार दिलेलीच आहे. त्याचबरोबर सर्वच थरातून संगमनेर तालुक्याच्या वतीने मी अशा या कृत्याचा निषेध करतो.
तर या प्रकरणी वरील 4 जणांविरुद्ध घारगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पुढील तपास घारगाव पोलीस करत आहेत. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.